नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. एकामागून एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे निधन झाले आहे. चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्री मिनू मुमताज यांचे निधन झाले आहे. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या कॅनडामध्ये राहत होत्या. प्रसिद्ध कॉमेडियन महमूद यांच्या बहीण मिनू होत्या. यांनी 26 एप्रिल 1942 रोजी यांचा जन्म झाला होता. मिनू मुमताज यांनी बालपण डान्सचे प्रशिक्षण घेतले होते. देविका राणी आणि मिनू यांनी बॉम्बे टॉकीजमध्ये डान्सर म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. मिनू मुमताज यांनी घर घर की दिवाली या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. हा चित्रपट 1995 साली प्रदर्शित झाला होता. या चित्रपटामध्ये मिन्नू मुमताज यांनी गावामध्ये राहणाऱ्या एका नृत्यांगनाची भूमिका साकारली होती. सखी हातम या चित्रपटामुळे मिन्नू यांना विशेष लोकप्रियता मिळाली होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून मिन्नू मुमताज या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.